मराठी भाषेसाठी आग्रही भूमिका मांडणारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना चांगलाच अडचणीत आल्याचं चित्र दिसत आहे ठाण्यामध्ये इंग्रजी भाषेत लावलेल्या बॅनर्समुळे शिवसेनेच्या विरोधकांना आयतं कोलीत मिळालं असून मराठी भाषेच्या मुद्द्यावरून टीका करण्याची संधी विरोधकांनी साधली आहे सत्तेसाठी आम्हाला काही करू आम्हाला खुर्ची पाहिजे आणि खुर्ची मिळवण्याकरता मत मिळवण्यासाठी काही करू कधीही वेगळे होऊ कधीही शिव्या देऊ कधीही बरोबर येऊ तसंच इंग्रजी बॅनर पण लावू भाषणं मुद्दे तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते आमच्या दृष्टीने मतं महत्वाची आहेत त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत त्यांनी त्यांचा मूळ जो स्वभाव या बॅनरमुळे दिसले मतांकरता काही करतील हे याचं एक नितांत ज्वलंत उदाहरण आहे कुठले मुद्दे नसणार यूबीटीचे जे नेते आहेत शिव्या देणार भूष्ण देणार ओके म्हणणार नालायक म्हणणार शिव्यांची लाखोली याशिवाय त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत आणि दुसरे आहेत ते काहीतरी ब्लू प्रिंट दाखवतील आत्तापर्यंत किती ब्लू प्रिंट दाखवला आहे आपण पाहिलेलं आहे त्याशिवाय यामध्ये काही नसतात अहो जे लोक आपले उमेदवार सांभाळू शकत नाहीत या ठिकाणी एकशे एकतीस जागांवर उमेदवार देऊ शकत नाहीत ते ठाण्यात येऊन काय आणखी नवीन सांगणार आहेत खरं तर उपाटा माणसेला इंग्रजीमध्ये त्यांचा प्रचार करावा लागतो हेच खरं तर गमतीचा विषय आहे कारण नेहमीच मराठीचा फोळका दाखवणारी लोकं आज त्यांना इंग्लिशमध्ये स्वतःचा प्रचार करावा लागतो आहे तर आपण वर्लीमध्येही त्यांचे गुजरातीमध्ये बॅनर बघितले असं मला वाटतं की खरं तर उभाटाचा हे धोरण आहे आणि त्याच्यामध्ये मनसेला बळबळ मागे जावं लागतं आहे का असा एक प्रश्न निर्माण होतोय मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याचं उत्तर मनसेच्या लोकांनीही वेळ द्यावं अशी त्यांच्याकडे माझी मागणी आहे आणि खरं तर हे एक केळीवाणा प्रकार त्यांच्या प्रचारामध्ये दिसतो आहे मग अशीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की मागच्या विधानसभेला आपण बघितलं की ठाकरेंकडनं केमछोचे बॅनर हे लागले गेले होते त्याच्यामुळे हे या संदर्भातली भूमिका ही दुटप्पी भूमिका त्यांची निश्चितपणे दिसून येते मी त्यांच्या सभेमध्ये काय मुद्दे मांडतायत हा निश्चितपणे आपल्याला दिसेल त्याच्यामध्ये खरं तर ठाणेकरांसाठी काय विषय आहे हाही एक मुद्दा राहील प्रामुख्याने जे विकासाचे विषय आहेत ते फक्त आणि फक्त माहितीच देऊ शकतात कारण आपण बघितलं केंद्रात राज्यात आणि त्याचबरोबर जर महानगरपालिकेमध्ये तीच सत्ता असली तर आपल्याला विकास कामं ही निश्चितपणे मोठ्या प्रमाणात करता येतात हे लोकांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे या आणि महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त नगरसेवक हे माहितीशी निवडित एक बॅनर फक्त लागलेला आहे हिरानंदानीमध्ये त्या भागामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या राज्यातून येणारी जी लोकं आहेत आय टी सेल्समध्ये काम करणारी लोकं तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत सो so, आमचं व्हिजन हे त्यांना कळलं पाहिजे म्हणून आम्ही तो त्या भागामध्ये त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर ठेवला आहे कारण अनेक लोकं तिथून खूप मोठ्या प्रमाणात परराज्यातनं तिथे येत असतात विविध कामांसाठी सो त्यांच्यासाठी तो बॅनर लावलेला आहे आणि विजन विविध भाषेत पोचलं पाहिजे म्हणून आम्ही ते बॅनर तिथे लावतो नव्याण्णव टक्के बॅनर हे मराठीत आहेत त्या परिसरामध्ये राज्याच्या बाहेरची लोकं की कामानिमित्त दोन चार आठ दिवसासाठी तिथे येत असतात आमचे विजन त्यांना कळावेत म्हणून तो बॅनर इंग्लिशमध्ये तिथे लागलेला